पिल्या जिंकला पिल्या.
जोरदार खेळ असा, जोरदार. आणि एक नंबरचे मानकरी. गाड्या सुटल्या आणि कोण होतं एक नंबरचा मानकरी? गाड्या सुटलेल्या आहेत. फटी कुणी बदलू नये. एक नंबरचा मानकरी कोण? उर्फ लाडू. उद्या दोन दोन मोदक जास्त दिले जातील. सुटलेले आहेत. कोण होत एक नंबरचा मानकरी? डबल नाही तुम्हाला. बघ. गाड्या सुटल्या. कोण होत एक नंबरचा मानकरी? आणि आणि हे बघा, दोन बकासूर, एक छोटा बकासूर मोठ आणि एक मोठा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि काय युवराज सिंह स्वराजला साईडला काढा. स्वराजचं म्हणणं काय? रेसरच्या गाड्या पळवू नका मध्ये. आणि बाद आलेले फाटी पण
ऋषी ऋषी मंगेश.
तीनच आहेत आणि सर्व टॉपचे आहेत. एक, दोन, तीन. कोण होता एक नंबरचा मानकरी? आणि रामराजे मानकरी. रामराजेंनी तोंडावर निकाल घेतलेला आहे. काय झाले पाहिजे रामराजेंसाठी, खास रामराजेंसाठी. सानिका आणि रामराजे जोरदार तयार झाले पाहिजे. बक्षीस इंद्र यांच्याकडून दिलं जाईल. इकडे इशारा करायचा आहे. एक स्टार्ट. नाही नाही नाही.
हे बघा, ज्यांच्याकडे लिंबू आहे त्यांनी लिंबू धीरज कुलाळ आणि रामराजे कुलाळांकडे जमा करायचं आहे. थांब गं. लहान मुलांनी मध्ये मध्ये करू नये. लहान मुलांनी खाली बसून घ्यायचे. पाच स्पर्धकांनी लवकरात लवकर, धीरज कुलाळ आणि रामराजे कुलाळ यांनी लवकरात लवकर नियोजन करावे आणि पाच स्पर्धक जमा करावे. तायडा वहिनींचा.